Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. उद्योग पंढरीचे नाक असलेल्या चाकण औद्योगिक वसाहतील अनेक मोठमोठे उद्योग आहे. या उद्योगांना पूरक असे लघु उद्योगही चाकण पंचक्रोशीत आहे. यामधून मोठ्या प्रमाणात औद्योगिक घातक कचऱ्याची निर्मिती होत असून या घातक कचऱ्याची विल्हेवाट लावण्याबाबत प्रचंड उदासीनता असल्याचं दिसून येते. अत्यंत धक्कादायक बाब म्हणजे पुणे नाशिक महामार्गावर चाकण गावच्या हद्दीत अगदी रस्त्यालगत कचरा जाळण्यात येत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय. चाकण भागातील अनेक मोठे लघु उद्योजक स्वतःच्या उदासीनतेमुळे कचऱ्याची योग्य प्रकारे विल्हेवाट न लावता तो सरळ भागांरात विकत असल्याचं समजतंय. या कचऱ्यातील घातक रसायनही अत्यंत ज्वलनशील असतात. त्यामुळे कचऱ्याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावण्यात येत नसल्याने आगींना निमंत्रण मिळत नसल्याने निदर्शनात येते. पुणे नाशिक महामार्गावरून चाकण MIDCत सकाळी कामावर जाणारे कामगार व महिला घरातून निघताच घरात साचलेला ओला सुका हातात घेऊन निघतात. तो कचरा महामार्गावर दिसत असलेल्या कचऱ्याच्या ढिगावर फेकून देतात. या कचऱ्यातून दुर्गंधी सुटून त्याचा प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. चाकण औद्योगिक भागात काही ठिकाणी रस्त्यावर साचलेला कचरा पेटवून दिला जात असल्याने नागरिकांना त्रस्त झाले. बऱ्याच ठिकाणी कचऱ्यातून दुर्गंधी सुटत असल्याने नागरिक प्रवासी हैराण झालेत. रस्त्यावर फेकला जात असणारा कचरा आणि एका जागेवर साठलेला कचरा याबाबत उपाययोजना करण्याची गरज आहे. ओला सुका कचरा वेगळा केल्यास दुर्गंधी टळण्यास मदत होईल, असे मंदा मुलोखंडे यांनी सांगितलंय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.